माझं नाव रामभाऊ शिकसाट खरोखर या महाराष्ट्रामध्ये ज्या छत्रपती शिवाजी महाराजाने आपल्या प्राणाची आहुती दिली रात्रीचा दिवस केला दिवसाची रात्र केली रक्षण केलं बाजीपर्भूसारखे के खिंड दाबणारी माणसं त्या ठिकाणी संरक्षणासाठी होती आणि आपले जर माणसं अशी महादेवाची विटंबना करत असेल तर हे चुकीचं आहे माझी विनंती आहे महाराष्ट्रातील सर्व मंडळीला त्या ठिकाणी असं चुकून कोणी करू नये आपल्या देवदेवतांची त्या ठिकाणी छेड करू नये माता भगिनीची छेड काढू नये तो मंदिरात येतो आणि आपलं लि दाखवतो कोण कोण येत गायलाच गोरंटे भजनामन नाकारता गेलो होतो महाशिवरात्रीच्या दिवशी फराळाचा कार्यक्रम होता त्या ठिकाणी या पहिलाच गोयंदा बोरडे येऊ येऊन किती पिंडीवर बसून बोंग नंगे अवस्थामध्ये बस बसत होता आम्हाला बायाला ऐकत नव्हता आणि यांना नंगे अवस्थामध्ये कपडे काढून महादेवाच्या पिंडीवर बसला आणि नंदीवर सुद्धा बसला महादेवाचा आणि देवी देवताचा अपमान केलाला येऊ तुम्हाला सैन होतो का आम्हाला येऊ सहीन झाला नाही तरी आम्ही त्याला काहीच बोललो नाही याला माणसांना ओढून बाहेर नेलं तरी येऊ ऐकत नव्हता उघडा ऊन बोंगळा ऊन यांना महादेवाची शेडछाड केली आहे देवी देवताचा अपमान केला हे तुम्हाला मान्य आहे का कठोर कारवाई करण्यात यावी यांना शिक्षा झालीच पाहिजे आमच्या आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे आम्हाला न्याय पाहिजे हिंदू धर्माचा अपमान केला यांच्याकडे आम्हाला पाण्याची सुद्धा शक्ती नव्हती एवढा एव यो घाण घाण तिथे चित्र कामं करत होता तरी आम्ही यांना काहीच बोललो नाही आई काय सांगाल पारत पोलीस स्टेशनला आला तुम्ही काय मागणी तुमची काय सांगाल काय नाव काय प्रकरण आहे आम्ही ना शिवात्रीच्या रोजी भजनाला गेलो महादेवाच्या मंदिरात hmm. आम्ही तिथे भजन म्हणत होतो यायलाच hmm -hmm. आला दारू hmm -hmm. पिऊन आला का कसं आता थाव पण भोंगळा वाता नंगा वाता त्यांना त्या नावनाथ घरी नव्हता नवनाथ वाटावर त्यांना कारण आरोप केला तिथे नवनात नव्हता हा आणि त्या देवावर असं का आपल्या सारखा सागाभर असं मुतन आपण तरी मुतू का त्या देवावर हा त्याच्यावर कारवाई वाट पाहिजे तिनं कारण पाप केलं त्यांच्या नावनाथ तिला कारच असत माझे नाव आहे अन्वय इथे महाशिवरात्रीचा कार्यक्रम होता त्या दिवशी त्या दिवशी महिला कीर्तनात व भजनामध्ये दंग असल्या होत्या तेव्हा हा नरादम दारूच्या नशेत नंग अवस्थेत आला व महिलांना शिवीगाळ करू लागला महादेवाच्या पिंडीवर पडला तसेच नंदीवर बसून अस अस्वेल अस चाळे अस करू लागला व महिलांना शिवीगाळ करून त्याने अपमानित केले एवढंच काय पण आज महिला जागतिक दिन आहे एकीकडे महिलांना आपण पुरस्कार देऊन सन्मानित करतो व दुसरीकडे ह्या नराधमामुळे अशी शिवकाळ करून अपमानित केलं या या जातं याच्याबद्दल मला प्रशासनाला सांगायचं आहे की त्याच्यावर कड कडक कारवाई करण्यात यावी व आम्हाला महिलांना न्याय द्यावा कोणावर कारवाई करण्यात यावी काय कैलास बोराडे